ShivKranti T V news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti T V Dinbandhu news. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्ठ्याहत्तर शून्य एक. मराठा आरक्षण विरुद्ध ॲडव्होकेट मंगेश ससाणे, प्राध्यापक लक्ष्मण हाके, नवनाथ आबा वाघमारे आंदोलनानिमित्त मराठा विरुद्ध ओबीसी प्रस्थापितांचे राजकारण क्रमशः सदुसष्ट. कारण नाही. लोकशाहीत प्रत्येक जात समूहाला आपल्या न्याय हक्कासाठी कायदेशीर मार्गानं लढा उभारण्याचा, आंदोलन करण्याचा अधिकार आहे. परंतु अधिकाराच्या या लढाईत शक्ती सामर्थ्याच्या बळावर दुर्बलांच्या अधिकार कक्षेत बळजबरी घुसखोरी करून त्यांच्या अधिकारांचं हनन करणं, विरोध तसेच सर्वसमावेशक भूमिका घेणाऱ्या नेते व कार्यकर्त्यांना धमकावणे, त्यांच्या संपत्तीची नासधूस करणे उचित नाही. आरक्षणाचा पाया हा स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि न्याय या तत्त्वांना पूर्ण करणारा आहे. त्याची मागणी करताना इतरांचा द्वेष कधीच न्यायी होऊ शकत नाही. पण पुरोगामी महाराष्ट्रात सध्या ते घडते आहे, हे अत्यंत निंदाजनक आहे. मराठा जातीच्या राजकीय प्रभावानं मराठा ओबीसीकरण झाले तर त्याचं लोण संपूर्ण भारतभर पसरेल आणि मूळ ओबीसी समाज पुनश्च एकदा उद्ध्वस्त होईल, यात अजिबात शंका नाही. तेव्हा मराठा जातीनं इतरांच्या आरक्षणाला धक्का न लावता घटनात्मक आरक्षणाची मागणी केली पाहिजे. केंद्र सरकारकडे घटनात्मक दुरुस्तीसाठी शक्ती सामर्थ्य पणाला लावले पाहिजे. लोकभावनेचा विचार करून आरक्षणाची व्याप्ती वाढायला काहीच हरकत नाही. किंबहुना जातीय जनगणना करून जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी भागीदारी हे तत्त्व गृहीत धरून सर्वच जाती गटांना लोकसंख्येच्या प्रमाणात आरक्षण दिले गेले पाहिजे. हाच जातीय संघर्षावरील एकमेव व समन्यायी तोडगा आहे. शेवटी शासन हे लोकांच्या कल्याणासाठीच असते, ही गोष्ट खरी असली तरी पारंपरिक सत्तातुरांना मुळातच जातीय वर्चस्वाला छेद देणारी आरक्षण ही संकल्पनाच मान्य नाही. त्यामुळेच हे जातीय वर्चस्वाचे नेहमीच षडयंत्र रचतात. मी मनोज जरांगे हा एक षडयंत्रातील एक प्यादा आहे. प्रस्थापित मराठा सरंजामदार आणि जमीनदार हे हे मनोज जरांगे नाईट सरदार आणि रेशीमबागेतील संघनायक राजा आहे, हे काही आता लपवून राहिलेले नाही. अन्यथा सेव्ह मेरिट सेव्ह नेशनचा धारकरी मनोहर कुलकर्णी उर्फ संभाजी भिडे हा मनोज जरांगे यांच्या भेटीला अंतरवाली सराटीत गेलाच नसता. राजाने मराठा विरुद्ध ओबीसी असा समाज ध्रुवीकरणाचा अत्यंत यशस्वी डाव टाकलाय. त्यात नक्की चितपट कोण होईल हा येणारा काळच ठरवेल. तथापि समाज ध्रुवीकरणाच्या या कला कोलाहलात आरक्षणाला मूठमाती देण्यासाठी आवश्यक असणारी मरुभूमी तयार होण्यास मात्र नक्कीच मदत होईल. विशेष महत्त्वाची बाब अशी की विद्यमान सत्तेचे धनी हे पारंपरिक विचारधारेचेच वाहक आहेत. त्यामुळे त्यांनी मेक इन इंडिया आणि स्टार्टअप इंडियाची कितीही भीमगर्जना केली तरी ती एक सर्जनांच्या मृगजळाची भलामणच आहे. अन्यथा या नवउद्योगांमध्ये कारागीर वर्गातून आलेला एकतरी उद्योजक दिसला असता. वर्तमानातील बहुचर्चित विश्वकर्मा योजनेचा मूळ उद्देशही कास्तकारांच्या आर्थिक उन्नतीचा मार्ग प्रशस्त करणे हा नसून परंपरेनं चालत आलेला बंदिस्त जातिव्यवसाय कायम करणे व त्याद्वारे उच्चवर्णीयांचं जातवर्चस्व अबाधित राखणे हाच आहे. या सर्व बाजूंचा साकल्याने विचार करता दलित, आदिवासी आणि ओबीसींनी स्वतंत्र राजकीय दशा सुनिश्चित करण्याची आता निर्णायक वेळ आली आहे. अन्यथा त्यांच्या जीवनात तमोयुग ठरलेलेच आहे.